होय बा, अहो काय करायला एरिया ठेवा बरं इकडे.
हो.
आता काय खाता काय एरिया तुम्ही कुठं?
अगं एरिया घेऊन चाललोय तर मका घालायला.
नाही नाही मका भिजवायची नाही, ते जनावर राखा ठेवा इथं. भाव टकुरी बसल. अहो भावाचे लय काम करू नका, तुम्ही का टेन्शन देता हो मला?
आपल्याला ते घेतले नाही मग तुकडं.
हा कशाला मग देताय भाव?
मग ह्याला दोन तुकडे मी खालती घेतले.
नाही भाव देत नाही तुम्हाला, ते करू नका, उगा टेन्शन देऊ नका बघा.
हे मा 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 भाव मी असतो की
जनावर कोण राखायचा? आणि मग का आता भिजवायला चालला एवढ्या लवकर?
तवर तास बघित होती
तासभर भिजवतून काय करतून? आवर राव द्या टेन्शन तुम्ही बी घेऊ नका.
काय ते पोर उभा करून आली पोर
अव भाव निस्ता कामापुरता आहे, परत लाता घालल मग
दाता घालून चेक केला कधी
शक्य कसं नाही? नाही नाही रात्री जिलबी दिले तिला भावाचं प्रेम वाढलेलं दिसतंय.
अरे भाव देते आपण गोड बोलून राहा.
हा गोड बोलून काय रा काय दिलं?
काय
ह्याच्या आधी आपल्याला बाजरी दिली, बाजरी खातोय आपण बिनला जेवण टाकलीच घेऊन.
ए
मका दिली का काय दिलं?
तुला कमी आहे खायला
खायला कमी आहे का?
चालायचं
कालवा कर्ज माझाच कालवा दिसतो आहे ना तुम्हाला.
आपली मसाला करायचं सुटल्या घालायचं.
काय घालायचं म्हणजे देणार आहे का भाऊ तुम्हाला?
मग आता घे त्या मग हे तुकडा ते करायचं नेऊ पैसे द्यायचे
ओय ते बघ दे करायचं, उगा पैसा खर्चू नका बघा.
यायला भाऊ.
हा खेळा खेळा,
हम्म एवढा टाकायचं ना
जादा जादा आहे की वाटतंय, थोडं बारका इथं.
वर पाहिजे बारकं
हम्म मित्रांनो कशी आहे मोटर चालतीय? नवरा लागला भिजवायला, काय करायचं?
निवांत.
एकदम टाकते का बुडात वाका की जरा?
ए मी आता शेती सोडून
नाही नाही बुडात वाका जरा, चांगलं होईल. भरलंय वाटतंय. अहो पाणी अगं तिकडे गेलं या
बरं नाही ये बरं ना बाबा, कुठे गेलं पाणी?
खाली का पेपर निकड.
इथे पोचलं पाणी लांब गेलं गेलं धार मोडा लागते लागा.
मग काय भाव म्हणाला अजून कसलं तू दार मोडतोय कसली करतोय. करा ते करा आणि अजून नाव ठेवून घ्या.
अगं माझ्या माझ्या शेती कोणाला जमत नाही.
हा तुम्हालाच लय जमतय.
मी मी रगील झाड शेती करतो कशी आहे निघा
कसं मोडते दार बघा. मी बसते आपली इथं.
चिपाड आहे चिपाड नुसतं चिपाड चिपाड आहे.
लोटारलं नाही काय नाही, रान माव केलं नाही.
अगं बाजरी होती पहिली. कसं आहे दाड बांधायची चेष्टा आहे का? हे बाई पाणी मारती जास्त का? हा जरा कमी आहे पुन्हा जर मारलं चांगलं.
आणि दात जरा आली काय तू? हा काला खाल्ला का? लय ना आमचं सोने बघा. हाय बाळूमामा, पोरगा या गावात जय बाळूमामा जय बाळूमामा करतोय सारखं सारखंच म्हणतोय ते.
खरं म्हणते का बापा?
झोपेत बी म्हणतोय, झोपेत उठलं तरी सकाळचं म्हणतोय आज जय बाळूमामा जय बाळूमामा म्हणतोय असं.
जा रे बापू बाळा मला हो.
नाही त्याला द नेऊन आणावं लागतं एकदा.
मी स्वतः
आ नाही नाही मी बसलेली बघल नाही हा ना, लगेच पाणी लावलं इकडं.
पुढे जाऊ बस भिजवतो इथं, बघावं लागतंय, सेवा करावं लागते.
पुढं सरून बस भिजवतोय. चपला तोडू नका, चपल्या तोडू नका.
चपऱ्या ढीगभर चपली, आता अजून ढीगभर.
होय दुकानात जाणार.
हा दुकानात बापा आणायचं भेज नाही बापा मला फटकत आपण दुकानात जाणार म्हणते नाही, दुकान दाखवतो बसते मी दुकानात.
हो हा फराक घातली आणून आमच्या बघा कशी आहे खतरनाक फराक नुसती.
होय बापा दुकानात बसशील का? मी दुकान टाकून चपली
होय त्याला शाळा शिकून चपली दुकान टाकून द्या, लगेच पैसाच कमवायचा जलाम लगेच त्यानं.
बापा बरोबर दगड पाडतील बापा. अरे बापा लगेच दिसते का बरं?
पाणी पळत जात.
त्याला मोडावं सुद्धा लागत नाही,
वता वता
गेले लांब. त्याला लय वतून चालत नाही,
कसं वाटते ते बघा, कसं वाटते ते बघा.
लय वतून चालत नाही.
एका जागेला वतायच नसतं अव, सगळ्याच बुडात घातलं तर सगळ्या मकला मानल तरी. काय तुम्ही घालता युरिया? भिजलं का?
मग बघतोय जाऊन मला चांगली आहे बघ बापू.
भिजलं लांब झालं पण लांब. मस्त टाकेल मका.
हा
होय पप्पा देतोय का मसराला टाकायला?
आपलीच मका आहे.
तिला मका वळत असते ती.
मका बोलते ती, मकाच बोलते ती.
मका ताया शिला मका म्हणते,
वाव त्याला गवत म्हणते ती.
शिला मका म्हणते ते
हम्म
आणि कसं होते शिला
बापू कसा बोलतो?
परत
ए पुढच्या पाण्याला मका दिसत नाही आपली कंबर मका कमरेवर माझे जाऊ ह्यात उगवते बापू ना मग.
बाकी दाखव मला
कस काय उगवली बाजरी?
मला
का बाजरीचं रान असल्यामुळं
ए पूजा वाघ कसं आहे वाघ उलटा सारखी वाघ इकडून तुझी इकडला वाघ ही कुठं उभा राहिले.
वाघ इकडून दिस.
ए हे
अरे कशी
हा कसं आहे वाघ?
हम्म मोडा दाड दार मोडा
वाघाचा मका
आता जेल झालं झालं आता शे झालं शे झालं.
मका
नीट नीट मग मका सोडून मोडा.
हा हादे हादे शुभेच्छा. कोणाचा वाढदिवस आहे आता?
रेणू झालाय का?
झाला की.
होय बापू, तू दिलं ना का शुभेच्छा?
उद्या झाला नाही
का रे? का मी कवा दिले माहिती आहे का?
कधीला
रानात गेल्यावर दिले मी शुभेच्छा. मग
मी रात्री बर्थडे झाल्यावर दिल्या. रानातली माती लावताय काय?
रानातलीच मत लावावं लागते कारण इथं मका मुडते. आलं का नाही पाणी?
आला का?
आलो आलो. ए परा सरा माग आलो आई इकडं.
ए पडाव पडाव पडा पडतो पडा. दोघांना आई लागायला लागली पाहिजे,
मारा की फवारा मग, मारा मारा.
मारायचंच आहे.
भाव द्यायचा आहे तुम्हाला आता मग.
अरे देवा, तर कुठले लागा तरी म्हणलं पाणी येईना कसं.
तरी मी म्हणते पाणी कसं कमी यायला.
बापून
काय आव दारी मोडताय तुम्ही?
बापून ध्यान सुद्धा केलं नाही लगा.
नाही नाही, नीट नीट की दारी मोडा.
बापू बापू लगा, तू कसला रे बापू? दार इकडं मोडलंय लगा बापू लगा. तरी म्हणलं पाणी एवढं कसं काय कमी चालायला लागलं. बापून फोन दिलं दिसतंय.
बापू हित आहे आणि बापू कशाला मोडतोय? बापू घरी येत नाही घरा.
काय
आता काय दारी धरायचा आहे काय तू?
मला तुंबडी
आ टेंभुर्णीला जायचं आहे वे?
तुंबडी
अरे आलं का पाणी पुढं?
आलं आलं. मका मोड चल पोरांनो. अहो दार भिजलं तर तुम्ही अजून एरिया टाकला नाही. टाका एवढा
टाक
सगळा
निम्या पुढे गेल्याशिवाय टाकाय ना पाणी.
निम्यात गेलं की. होय होय.
पाणी प्रेशर जात नाही, पाणी एवढं पाणी दंडात पाणी मारत तसंच पुढे जायला ते काय माहिती
जनावर तुम्ही राखत नाही आता.
टाकायची जनावर.
नाही बाबा,
अगं एका तासात भिजा होते संपते झालं.
भिजवून जावा.
एका तासात होते लगेच जायचं. मला बाटली भरून ठेवू
पैसे दिले का मला तुम्ही? पैसे दिले ते?
कालवा करायचं नाही एका थोड्याच्या तुंब्यातच पाडी.
कसा कसा आहे नवरा? अगा दात खाऊन हनते दे. आ असल्या नवऱ्याला काय उपयोग आहे व?
मी आहे म्हणून तर खाते काही नाही.
हा तुम्ही मी हाय म्हणून तर जगताय तुम्ही. हा
आला पाणी
अहो मोडा दरवाजा दे.
लगेच दार बांधायला लागते. कसं काय आणायला वाहिला आणि ती वाहिला लय अडचण आहे. इथं दोन माणसं लागतील.
बोलाय भावाला मग.
आला का ती पोरं घालवायला गेलाय का अजून आला नाही का?
आलाय आलाय, घरी बसला असला. काम नको, काम चुकार हो, काम चुकार.
हो. आलं पाहिजे बापू.
वा, मी जनावराकडे जात नाही, तुम तुम्ही जनावराकडे जायचं बघा.
भाकरी ते बाबा, चपात्या बांधून चपात्या म्हणतो हे करून ठेव.
पाणी भरून.
हम्म.
बर.